एकात्मिक बाल विकास प्रकल्प जिल्हा पूर्व सोलापूर प्रकल्पातील अक्कलकोट मैंदर्गी दुधनी बीटमधील कुटुंबातील माझ्या प्रत्येक घरातील आई बाबा, आजी आजोबा, काका काकी, आत्या मावशी या सर्व निगराणी करणाऱ्यांसाठी आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे अंतर्गत अंगणवाडी ताई यांचे मोफत आरंभ पालक ई आकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन बाल विकास प्रकल्प अधिकारी Sarde Kishor Jagtap sir, Nitin Thorat sir, Honmane sir, Shaktidevi हॉलचे अध्यक्ष देवीदास गोबरे, समाजसेवक बाबा चप्पळगावकर, तम्मा शेळके, अमर शिरसट यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अंतर्गत आयुष्यातील जडणघडण कालावधीचा विशेष टप्पा महत्त्वपूर्ण आहे. आपल्या बालकांचे सर्वांगीण विकासाच्या मार्गदर्शनासाठी सेविकांनी उपस्थित पालकांना व बालकांना वयाच्या टप्प्यात असणारे जडणघडण, बाल विकास संगोपनबाबत माहिती, आईच्या गर्भावस्थेपासून आपले बाळ तीन वर्षाचे होईपर्यंत बालकाच्या वाढ व विकास यावर आधारित आपला दैनंदिन कार्यक्रम, आपला बाळाशी असलेला संवाद, बाळाचा आहार, आरोग्य आणि मानसिक वाढ या सर्वांचा अवलंब करणे गरजेचे आहे. त्यांची निगा राखणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची भूमिका बाल विकासाच्या पद्धतीने संशोधित झालेला बदल व सक्षमीकरणासाठी खास आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याची माहिती मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी दिली. तर नितीन थोरात यांनी ई आकारबाबत व्हिडिओमार्फत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी परिश्रम घेतले होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.